अहिल्यानगरच्या श्रीरामपूरमध्ये धक्कादायक घटना घडली. काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांना सकाळी अपहरण करून मारहाण करण्यात आली आहे. सकाळी फिरायला गेल्यावर दोघांनी त्यांना जबरदस्तीने गाडीत घालून निर्जन स्थळी नेऊन त्यांना मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्यांना रस्त्यावर सोडून दिलं आहे. श्रीरामपूरचे आमदार हेमंत उगले, काँग्रेसचे नेते करण ससाने यांनी श्रीरामपूर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन अज्ञात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये घटना घडल्याने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. काँग्रेस पक्षाने आज प्रचार बंद ठेवला असून श्रीरामपूर नगर परिषद समोर ठिय्या मांडला आहे. काँग्रेसचे श्रीरामपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये उभे असलेले सर्व उमेदवार, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी श्रीरामपूर नगर परिषद समोर काळ्या फिती बांधून घटनेचा निषेध करत ठिय्या मांडला आहे. घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ काँग्रेसच्या उमेदवारांनी प्रचार बंद ठेवला असल्याचं काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांनी म्हटलं आहे.
आता निवडणूक हा विषय थोडासा बाजूला ठेवा, परंतु जे काही श्रीरामपूरमध्ये चाललं आहे दडपशाही ही अतिशय वाईट चाललेली आहे. 3 काँग्रेसच्या उमेदवारांवरती गुन्हे दाखल केले गेले, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बसवलं गेलं, धमकावलं गेलं की तुम्ही माघार घ्या, त्यांनी माघार घेतली नाही. मग आज सकाळी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांचं अपहरण केलं काही गुंडांनी, त्यांना घेऊन गेले जबरदस्तीने, गाडीत उचलून टाकलेलं आहे, घेऊन गेले निर्जन स्थळी. त्या ठिकाणी त्यांचे कपडे काढून मारहाण केली गेली, त्यांना जीवच मारायचं होतं, परंतु तिथं काही मॉर्निंग वॉकला लोक गेले, त्यामुळे ते वाचले आणि त्यांनी त्यांच्या मोबाईलवरती दगड टाकला, त्यांच्या डोक्यातही दगड टाकायचा होता, पण ते नशिबाने वाचलेत आमचे जिल्हाध्यक्ष. आणि आज जे काही चाललेलं आहे ते एकदम चुकीचं चाललेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करून आज निवडणुकीचा पूर्ण प्रचार थांबवलेला आहे. आम्ही कुठेही प्रचाराला जाणार नाही आणि ज्यांना असं वाटतंय की इथं लोकशाही टिकवावी तर त्यांनी हे करणं चुकीचं आहे. त्यांना दडपशाहीच्या मार्गाने ही निवडणूक न्यायची आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही आत्मक्लेश आंदोलन म्हणून काळ्या पट्ट्या लावून या ठिकाणी ज्या प्रशासनावरती दबाव आणून या सर्व प्रकार केले जात आहेत आणि परत त्या प्रशासन कमी पडलं म्हणून गुंडांचा वापर करतो, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे समोरचे आहेत त्यांना आता 100% खात्री पटलेली की आम्ही आता हरत आहोत आणि त्यासाठी पूर्ण ताकद प्रशासनाचा वापर झाल्यानंतर आता गुंडाचा वापर चालू केलेला आहे. संजीवनी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलेलं आहे, त्यांच्या छातीत प्रचंड आता वेदना होत आहेत, आता माहीत नाही कारण आता पोलीस स्टेशनमधून डायरेक्टली त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलेलं आहे, तिथं आता ते उपचार घेत आहेत.
नाही, हे सगळं पालकमंत्री आणि भाजपचे सगळे नेते लोक हे करतायत, कारण की मागच्या 4-5 दिवसापासून आमच्या 3 उमेदवारांना महाविकास आघाडीच्या रात्री अपरात्री पोलिसांनी जाऊन अटक केली, खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये उचलून नेलं. गुन्हे दाखल करायच्या अगोदर एका माजी खासदाराकडं लोणीला घेऊन गेले आणि फॉर्म विड्रॉ करा अशा प्रकारची दडपशाही त्यांनी केलेली आहे. त्याच्यावरही न थांबता आज कळस केला की आमचे सर्वांचे आधारस्तंभ जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिनदादा गुजर हे सकाळी मॉर्निंग वॉकला जात असताना काही समाजकंटकांनी तू आमच्या नेत्याच्या विरोधात बोलतो का किंवा पालकमंत्र्यांची बदनामी करता का अशी शिवेगाळ करून अक्षरशः उचलून गाडी टाकून नेऊन त्या मरीच्या वाड्याकडे, टिळकनगरकडे नेऊन त्यांचे कपडे काढून त्यांना मारहाण केली. हे म्हणजे बिहार आणि UP सारखं काम झालेलं आहे की आपण स्वतःचे मतसुद्धा मांडू शकत नाही. आज खऱ्या अर्थाने संविधान दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना आपलं मत मांडण्याचे स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु हे काय चाललं आहे? त्याच्यामुळं आम्हाला ह्या निवडणुकीशी काही घेणं देणं नाही, परंतु जी ही प्रवृत्ती आहे ही थांबली पाहिजे याचा निषेध करण्यासाठी आणि ज्या समाजकंटकांनी ही घटना केलेली आहे त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. त्या बाबतीमध्ये निवडणुकीचं बोलण्यापेक्षा आता असं आहे की त्यांची त्यांची मानसिकता, त्यांची दडपशाही करण्याचीच भूमिका नेहमी असते आणि ही त्यांची स्टाईलच आहे. परंतु हे जे काही चाललं आहे हे लोकशाहीला धरून नाही आहे, लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आहे, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतोय.